श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करणार आहे. तर बघा, प्रत्येक हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याला तिथीला खूप महत्त्व असते. पौर्णिमा, अमावस्या प्रत्येक महिन्याला येत असतात. तर 9 तारखेला आहे गुढीपाडवा, तर नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आणि 8 तारखेला आहे सोमवती अमावस्या. तर बघा, सोमवती अमावस्या आहे आणि मराठी लोकांचा वर्षाचा शेवटचा दिवस येतो, म्हणजे अमावस्या ही शेवटची राहणार आहे आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला काही उपाय तोडगे बघायचे. सोमवती अमावस्या आहे म्हणून महादेवाच्या मंदिरात सकाळी तुमचं जमत असेल तर सकाळी शुचर्बित होऊन आंघोळ करून तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊ शकतात आणि एक जललोटा तुम्ही पाणी अर्पण करू शकतात. मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरीही प्रत्येकांची महादेवाची पिंड असते, तर तुम्ही घरीसुद्धा महादेवावर अभिषेक केला पाण्याचा तरी चालणार आहे. आणि पार्वतीचीही आपल्याला सोबत सेवा करायची आहे. पार्वती मातेलाही तितकंच महत्त्व आहे सोमवती अमावस्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पितृंना प्रसन्न करण्यासाठी, तर पितृंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला सकाळी काय करायचं आहे तर बघा, भात शिजवायचा आपल्याला. थोडासाच भात शिजवा, जास्त भात नका, फक्त मीठ टाकायचं नाही त्या भातामध्ये. आणि तो भात घ्यायचा आहे आणि दारावरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि उतरला गेला आणि तो भात आपल्याला टेरिस असेल टेरिसवर नसेल तर असं गॅलरीत वगैरे जागा असेल जिथं पक्षी येत असतील त्यांना खाऊ घाला. पक्षीने खाल्ले तर अधिक उत्तम, कावळ्याने खाल्ले तर अधिक उत्तम, म्हणजे पितृ म्हणजे प्रसन्नच होतील आपल्यावर आणि पितृदोष असतात ते कमी होतात. आणि आपल्या घराची तर नजर उतरलीच, पण मुलांवरूनही तो भात आपण उतारा करू शकतो. 7 वेळा भात घ्यायचा आहे वाटीमध्ये, बिना तोच भात घ्यायचा आहे थोडासा आणि आपल्या मुलावरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. 7 वेळा उतरायचा तो भात परत आपल्याला पक्षींना द्यायचा आहे. म्हणजे मुलांमध्ये पण बघा चिडचिड करता, रडता, त्यांना त्यांच्यामध्ये पण पितृदोष असू शकतो. तर तो भात आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचा आहे टेरिसवर नाही तर गॅलरीत, तुम्हाला शक्य असेल तिथं तुम्ही तो भात टाकून येऊ शकता पक्ष्यांना. बघा, दुसरी गोष्ट म्हणजे काही मुलं असतात एकदम रडत असतात, त्यांना नजर दोष लागलेली असते आणि सतत रडत असतात, त्यांची तब्येत ठणठणीत असते पण किरकिर किरकिर 7-8 महिन्याचं असो, 9, 10, 12 म्हणजे वर्षाचं मुलं असो, ते एकसारखे रडतच असतात. तर त्यांच्यामध्ये पण पितृदोष असतात किंवा नजर लागलेली असते किंवा म्हणजे असं काहीतरी झालेलं असतं त्या मुलांना. त्यांच्यावरून काय करायचं आपण, 5 मिरच्या घ्यायच्या देठवाल्या, काळं मीठ असेल, खडा मीठ असेल ते घ्यायचं, आणि पिवळी मोहरी येते बघा, पिवळी मोहरी खूप प्रभावी असते. या अशा म्हणजे नजर उतरवण्यासाठी आपल्याला पिवळीमध्ये म्हणजे जास्त सकारात्मकता ऊर्जा असते त्या पिवळ्या मोहरीमध्ये, ती घ्या. खडा मीठ घ्या, 5 मिरच्या घ्या, 5 किंवा 7 मिरच्या तुम्ही घेऊ शकतात. आणि काळा तीळ असेल तर ते अधिक उत्तम. तुमच्या घरात काळी तीळ असेल तर काळी मीठ पण पितृंना तृप्त होत असता, पितृ पण आपले. तर आपल्या मुलावरून 7 वेळा, म्हणजे तो लहान असो मोठा असो, कॉलेजला जाणारे असो, हायस्कूलमधले असो किंवा नोकरी जॉब करणारे ते मुलं असो, त्या सर्वांना हा उतारा केलेला चालणार आहे. तर नजर उतरवणं आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. इष्ट मिष्ट पापे पापे चांडाळाची, भूताखाची, आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, घरातल्यांची, दारातल्यांची, पारोशा केराची, दुष्ट आगीत पडो. हा मंत्र बोलून आपल्याला 7 वेळा बोलून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ घेतलं, हा मंत्र बोला. पांढरी मोहरी घेतली तर हा मंत्र बोलायचा आहे आपल्याला. इष्टमिष्ट पापे चांडाळाची, भूताखालची, आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, घरातल्यांची, दारातल्यांची, पारोशा केराची, दुष्ट आगीत किंवा चुलीत पडो. तर आपण काय करायचं आहे बघा, काही ठिकाणी चुला असतो तर ते चुल्यामध्ये टाकू शकतात, पण आता सिटीमध्ये चुला नसतो, तर तुम्ही काय करायचं आहे, गौऱ्या असताना त्या गौऱ्या आणून ठेवायच्या कधीतरी, म्हणजे लागतात असं गाय वगैरे असेल त्याचं गौऱ्या आपण करून ठेवायच्या. आणि त्या गोऱ्या एक असा म्हणजे आपलं बघा एक असं जुनं भांडं असतंच आपलं, लोखंडाचं असो स्टीलचं असो, कढई असते, त्याच्यात 4-5 गौऱ्या टाकायच्या आणि कापूर टाकायचं, ते पेटवायचं आणि त्याच्यात ही दुष्ट काढलेले जे मिरच्या, 5 मिरच्या, खडे मीठ हे एक डिशमध्ये घ्यायचं, उतारा झाल्या डिशमध्ये टाकायचं, नाही तर डिशमधून पण तुम्ही असं उतारा करून एक एक वस्तू तिथं ठेवू शकता आणि ते टाकून द्यायचं गौरीच्या आगीत. ते फक्त गॅलरीत वगैरे करायचं आणि बाहेर जागा असेल तर तुम्ही तिथं करू शकतात. आणि 2 मुलं असतील, एक मुलं असेल तर एक एक जणाचा उतारा करायचा आहे. म्हणजे एका जणाचा उतारा केला गेला मीठ मिरचीने तर दुसऱ्याला दुसऱ्या मिरच्या घ्यायच्या, मीठ, नाही तर त्याच्यानेच उतारा करू नका. दुसरं मीठ वगैरे मिरच्या व पिवळी पांढरी मोहरी घ्या, त्याच्याने उतारा करायचा आहे बघा. आणि तिसरा उपाय म्हणजे नारळ घ्यायचं आहे. बघा, एखादी व्यक्ती सतत आजारी असते घरामध्ये तर नारळ घ्यायचे. मुलं पण बघा म्हणजे ते पण थोडेसे असे हे असता. तिसरं उपाय आहे ते म्हणजे नारळ. नारळाला त्रिशूल काढायचं आहे. त्रिशूल काढल्यानंतर 7 वेळा आपल्याला उतरवून घ्यायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ते नारळ 4 रस्त्याला टाकून यायचं आहे. 3 रस्त्याला किंवा 4 रस्त्याला तुम्ही टाकून या. पण ते नारळ असं टाकायचे की कोणाचा पाय लागायला नको, आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नको. ते एका साईडला टाकायचे ते. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.